ऑनलाईन पेटीएमच्या माध्यमातून की गुगलच्या की कॅचच्या माध्यमातून घेऊन जाणार. प्रयत्न तर जिकरीचे करणार. बघूया काय घडतोय. निघालाय चढाईसाठी डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात. जो कोणी संघ पहिला गुण मिळवेल त्याला 1000 रुपये. संधी घालवतोय TBM Karavi. आता संधी मात्र Matruchhaya Kurdus संघाकडे. पहिल्या गुणाला 1000 रुपयाचं पारितोषिक. बघूया काय घडतोय काय बिघडतोय. चढाईसाठी मैदानात निखिल शिर्के भल्या भल्यांचा काढतोय धुरण, अड्ड्यावर धावतोय जबा मथुर. 1001 मथुर सारखा वेग ज्याच्या पायात. दोन्ही संघांनी संधी घालवले. पुन्हा एकदा संधी येते ती म्हणजे TBM Karavi संघाकडे. घणाघाती हल्ले करणार की माघार घेणार? निघालाय चढाईसाठी. जबरदस्त पदलालित्य. दुसरी संधी सुद्धा घालवताय. अरे अंतिम सामना आहे. कॅच केली तरी 1000 रुपये मित्रांनो, म्हणजे पहिला गुण किती महत्वाचा आहे. पारस शिर्के ऑनलाईन यावं लागेल. प्रत्येक जणचा काही कोणाचा डाटा संपायला तयार नाही. हो हो, कोण मिळवतोय? जबरदस्त चढाया पाहायला मिळतील मैदानात. लाजवाब केली आणि क्षेत्ररक्षण झालं. राईट कव्हर कोण आहे मित्रांनो? 9 नंबर. 9 नंबर कुणाचा आहे हो? 1000 रुपयाचं पारितोषिक 9 नंबर TBM Karavi. Nitesh, Hitesh, Siddhesh, Siddhesh नाही करत नाही. 3000 एवढं सोपं आहे का? एका चढाई 4 गुण, एका चढाई 3 गुण 1000, एका चढाई 4 गुण 3000. ओ हो हो, थांबवलंय थांबवलंय, रोखला गेलाय वारू मैदानात. काय घडणार काय बिघडणार? बाकड्यावर बसणारे आपणास विनंती आहे, जरा व्यवस्थित काळजी घ्या. बघूया सामना होईल चुरशीचा.
ओके, तसाच आहे होतो सामना चालू झाल्यापासून. आता कुणाला काय दिसेल त्याचा पत्ता नाही. सामन्यावर कॉन्सन्ट्रेट करूया, बघूया काय घडतोय. अदनान औसेकर मैदानात आता मात्र निघालाय चढाईची धुरा आपल्या खांद्यावर घेतोय. किती गुणांची लयलूट करतोय. अरे सर्वोत्कृष्ट खेळी करा, फ्रीज घेऊन जा, घरचे खुश, सासरवाडीचे सुद्धा खुश होऊन जातील जर ऑनलाईन लग्न झाला असेल तर. पण कुमार असाल तर घरचेच खुश होऊन जातील, कारण का एवढं मोठं पारितोषिक या उरण तालुक्याने तुम्हाला दिलेलं आहे. कंट्रोल जबरदस्त आहे. MATRUCHHAYA KURDUS 4:45 वाजायला आलेली आहे. अतिशय सुंदर आणि हे देखणं आयोजन. वारंवार चढाया करणार अदनान. निखिल शिर्केचा वार रोखला आणि आता मात्र सुशांत अर्थात गणी फेविक्विक सारखा चिपकलाय. आता बक्षीस नाही हो, वारंवार कुठे मित्र. आता मात्र 3 गुण 4 गुण मिळवावे. रेडर बाद. दोन्ही संघांचे रेडर ऑफलाईन गेलेत की काय? डिफेन्स मात्र जबरदस्त चालला. निखिल शिर्के पुन्हा एकदा मैदानात आक्रमक पवित्रा घेऊन आणि आता मात्र नाही हो, 3 गुण का बोनस प्लस 3, 4 गुण. पण आम्ही एका चढाईत 4 गुण बोनस नव्हता ठेवला त्याला. 3 गुणांचे 1000 रुपये मात्र येतील होते. निखिल शिर्के 1000 रुपयाचं पारितोषिक. आता मात्र बक्षीस आहे, एका चढाईत 4 गुण प्राप्त करा, 3000 घेऊन जा. आणि बोनसचा सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक आपल्याला मिळेल. निखिल शिर्के 1100 रुपये आतापर्यंत निखिल शिर्केच्या खात्यात जमा होत आहेत. परंतु अंतिम सामन्याला महत्व आहे. कोण होणार गणेश क्लब बोकडविरा उरण संघाचा भाग्य विधाता या आयोजकांचा? ही भव्य दिव्य स्पर्धा सुपर टॅकलची नामी संधी आहे. हे दोन्ही संघ लेट आले पण फायनल मध्ये थेट पोहोचले. जबरदस्त हा अंतिम सामना पाहतोय. चढाईची धुरा सुमेश शिर्के, एक तंत्र शुद्ध खेळ खेळणारा हा खेळाडू. 3 विरुद्ध 1 सावध पवित्र. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण, निरागस शांतता. चाचणी पडली तरी आवाज येईल, परंतु अंतिम सामना होत असताना रसिकांच्या टाळ्या होणं गरजेचं. Do or die, करो या मरो सिच्युएशन मध्ये चढाई करतोय निखिल शिर्के. हे वादळ घोंगावतोय मैदानात. हो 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 हो, करिश्मा करतोय, जबरदस्त ही चढाई करतोय, एक गुणाची लढाई. सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी फ्रीज आहे हो. पुन्हा एकदा रोखलाय आणि मात्र क्षेत्ररक्षण झालंय. लोण्याचा बोजा पडतोय TBM Karavi संघ. चढाईची धुरा, निखिल शिर्केचा दहशत दरारा कायम.
Sushant अर्थातच गणी काहीतरी करू शकतोय, सापळा रचू शकतोय निखिल शिर्केला. करण पाटील काहीतरी करावं लागेल संघासाठी, योगदान द्यावं लागेल आपल्याला. हातांचा वापर केला जाईल. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. गुणलेखक हळूहळू रसिक वर्ग सुद्धा ऑफलाईन चाललेला दिसतोय. कारण अंतिम सामना मित्रांनो कसा हवाय, एवढा शांत कसा का असू शकतो? चला तर घेऊन वळतोय मैदानाकडे. अरे भल्या भल्यांच्या काळजाचा थरकाप उडतो जेव्हा जंगलाचा राजा डरकाली फोडतो. काय घडेल काय बिघडेल, आता मात्र चढाई करण्यासाठी निघालाय करण पाटील. हा वेग आहे पेण तालुक्याचा, हा भविष्य आहे रायगड जिल्ह्याचा. बघूया आपल्या संघासाठी डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवेल, खोलवर चढाई करेल. मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे, परंतु ही आवश्यकता मनामध्ये घेऊन चढाईची धुरा सांभाळताना, अरे मंजिलें उन्हों को ही मिलती है जिनके सपनों में जान होती है. ये पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. आता मात्र काय होईल मैदानावर पाहत असताना प्रत्येकाचं लक्ष लागलंय. निखिल शिर्केला जर क्षेत्ररक्षण झालं तर रसिकांच्या टाळ्या झाल्याशिवाय राहणार नाही.
काही होऊ शकतो मैदानात. आणि मात्र निखिल शिर्के आता सावध पवित्रा घेणार, कारण सज्ज झाला संदेश पाटील. आता धुरा मात्र संदेश पाटील मैदान आता गाजवल्याशिवाय राहणार नाही. आता उधळला जाणार, गुणांचा बांध फुटणार. जिकरीची लढाई पाहायला ही मानवंदना खेळाडूंसाठी असणार आहे. आता मात्र नाद झाला, गुलाल कोण उधळणार, कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी अभव्य दिव्य चषक जाणार. अदनान औसेकर बघूया आपल्या संघासाठी दस्तक देईल का? विजयाच्या वारूवर आरूढ कोण होईल? ओहो, आता मात्र गुणांचा पाऊस पाडलाय. अर्थातच 2 गुण प्राप्त करतोय अदनान औसेकर. महेंद्र ठाकूर सर यांच्याकडून ऑफर आले. प्रत्येक आता गुणाला इथे 100 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. आता वेग धारण करतील खेळाडू. क्षेत्ररक्षण केलं तरी सुद्धा 100 रुपये आणि एका चढाईत गुण प्राप्त केलं तरी 100 रुपयाचं पारितोषिक. आता किती चढाया करायच्या आणि किती गुण मिळवायचे हे आपल्या हातात. निखिल शिर्के हसतोय, रेडर हसतोय, डिफेंडर हसतोय. आंखों ही आंखों में इशारा कर रहे कहीं प्यार ना हो जाए, लेकिन दुश्मन से कभी प्यार नहीं हो सकता, क्योंकि घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. निखिल शिर्के पुन्हा एकदा माघार. आता मात्र काहीसा वेल कडू धोरण. फटाके अजून बाकी आहेत. दिवाळी साजरी होते याच मैदानावर, परंतु जो प्रथम क्रमांक मिळवेल रोख रक्कम 35,000 रुपयाचं पारितोषिक कुणाच्या अकाउंट मध्ये जमा होत आहेत? TBM Karavi की MATRUCHHAYA KURDUS? Nikhil उभा ठाकणार, मात्र माघार पारस शिर्केची.
A1 जोडी आहे मैदानात. नक्की कानात एवढ्या फास्ट काय सांगतात मला पण समजत नाही मित्र. काय कानमंत्र असतील, काय रणनीती असेल, परंतु रणनीती असताना मात्र आता रोखला गेला. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण झालेलं आहे. गुणसंख्या लिहत राहा. हो हो हो, आता मात्र सुपर टॅकल झालेली आहे मैदानात. थांबवलं गेलं निखिल शिर्के याला. वारू रोखला गेला. एवढी निरागस शांतता अंतिम सामन्यात. 3-1 अशी लढत. माघार घेतोय अदनान. TBM Karavi. शेवटची 4 मिनिटं बाकी. आता मात्र काय घडतोय, काय घडेल मैदानात? सुमेश शिर्केची चढाई. सामना शांत कसा करायचा हे सुमेश शिर्केकडून शिकावं. किती प्रेशर असो.
प्रत्येकाच्या मनाला हुरहुरी लागली असेल की सायकलवर बसायला मिळेल का? उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, खोलवर चढाई करण्याचा मानस. हो हो हो, कमाल कमाल केली आहे निखिल शिर्केने. रेडरच्या मस्तकावर दस्तक देणाऱ्या चढाया तुम्ही पाहिला. विजयाच्या वारूवर अधिराज्य गाजवलंय. निखिल शिर्के मनामध्ये खुश झालेला दिसतोय. पारस पारस यश आणि यशस्वी सुद्धा झाला. किती मोठी ऑफर लागलेली आहे, प्रत्येक गुणाला 100 रुपयाचं पारितोषिक आहे. पहिल्या गुणापासून शेवटच्या गुणापर्यंत मित्रांनो 100 रुपयाचं पारितोषिक आहे. पारस रेडर बाद. अशी ऑफर ही उरण तालुक्यातच लागू शकते की काय? स्कोर रिपोर्टर गुणफलक आमच्याकडे घेऊन या, म्हणजे संघाची सुद्धा दिवाळी साजरी होईल. लाजवाब. तर खरोखर सर्वांचा आम्ही आभार मानतोय. तर निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. या स्पर्धेला खरोखर तुम्ही सुवर्ण संधी आम्हाला दिलीत त्याबद्दल पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतोय या आयोजकांचं. आणि मी विनंती करतोय पुढील समालोचन सन्माननीय परीक्षित पाटील सरांकडे. खरोखर ही स्पर्धा आपण यशस्वी करण्यासाठी अतिशय महत्वाची भूमिका साहेब घेतलेली आहात. खरोखर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आयोजकांसोबत समालोचक सुद्धा खूप महत्वाचा असतो आणि खरोखर आमचे सर इथे उपस्थित आहेत, परीक्षित पाटील सर, आणि खरोखर तुमच्या हाती आम्ही माईक सोपवतो. धन्यवाद सर.
रायगड जिल्ह्यात मंत्रमुग्ध करणारं आपलं समाज.